अरे मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
सबसिडीमध्येही मोदी सरकारने नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. सबसिडीच्या नावाने लोकांकडून मतं घेतली, पण त्या सबसिडीचा काही नागरिकांना फायदा झालेला नाही.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ताच सरकार बसून एक वर्षही होत नाही, तर डायरेक्ट सिलेंडरला 50 रुपयांनी वाढ झालेली आहे. हा प्रकार सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बातमध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहवत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्याच सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.
बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकार, बीजेपी सरकार, मोदी सरकार.